डॉक्टर शशीधर गोकुलायर द फर्स्ट वॉटर सोमिलियर ऑफ इंडिया अँड एशिया अक्रेडेड बाय द हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्री आणि मी बोर्ड मेंबर आहे अकोवी एशियन वॉटर रिसर्च आणि डेव्हलपमेंटचं तर पाण्याला घेऊन आम्ही जे काम आहे तर वी हॅव लॉन्च थ्री टॅप टेक्नॉलॉजी हा जो थ्री टॅप टेक्नॉलॉजी आहे ती एक अशी कल्पना आहे आमची रिसर्च बेस्ड आहे हायड्रोजन आणि आयोनायझेशनच्या कॉम्बिनेशनमध्ये ही टेक्नॉलॉजी आहे ज्याच्यामुळे आपल्याला एक जीवनसत्व देणारं पाणी आणि ज्याच्यात अँटीऑक्सिडंट्स भरपूर मिळू शकतं आणि इनफ अँटीऑक्सिडंट्समुळे आपलं घाई चांगलं राहू शकतं नॅचरली अल्कलाईन असेल आणि त्याच्यात हायड्रोजन पण असेल आणि छोटे क्लस्टर्स असतील त्याच्यामुळे आपण आपली इम्युनिटी बुस्टअप करू शकतो तर त्याच्यामुळे हे घरोघरी हॉटेल्समध्ये रेस्टॉरंट्समध्ये सगळीकडे लागण्याची गरज आहे कारण ह्या प्रॉपर्टीचं पाणी जर सगळ्यांना मिळालं तर कोणत्याही प्रकारचे ॲसिडिटी रिलेटेड इश्यूज असतील तर ते न्यूट्रलाइज करू शकतो या पाण्याच्या माध्यमातून म्हणजे ऍसिडोसिस हे मूळ कारण आहे सगळ्या प्रॉब्लेमचे डिसीजचे आजारपणचे तर एसिडोसिसला न्यूट्रलाइज करायला आपल्याला अँटेसिडची गरज नाही आपण पाण्याच्या माध्यमातून याला आपण अल्कोईन वॉटर हायड्रोजन वॉटरच्या माध्यमातून आपण त्याला डेफिनेटली न्यूट्रलाइज करू शकतो हे प्रूवन आहे आणि इव्हन अँटेसिड्स पेक्षा जिथे करोडो रुपयाचा बिझनेस करतात ते लोक आपला पाणी जो आहे त्याच्यापेक्षा खूपच खूपच इजिली विदाऊट एनी साईड इफेक्ट आणि हेल्थ बाजूला घेऊन आपल्याला ती करू शकतात तर थ्रीटक टेक्नॉलॉजी घरोघरी पोहोचणार आणि मी लुक फॉर टू सर्विंग अ कंट्री एक हिनेशन बनवूया आपण मिळून आणि तुमचं सगळ्यांचं सहकार्य पाहिजे आणि त्याच्यात ऑफकोर्स ही ग्रॅटिट्यूड त्यांनी या टेक्नॉलॉजीला या इंडस्ट्री आणण्याचा निर्णय घेतला आणि जेव्हा आपण ही बोलतो ते जे स्टँडर्ड आणि प्रोटोकॉल्स त्यांचे आहेत ते खूपच स्ट्रॉंग आहे आपण बेधडक निश्चित राहून आपण हे टेक्नॉलॉजी आपल्या घरी हॉस्पिटलमध्ये इंडस्ट्रीमध्ये टिचन्समध्ये कुठेही लावू शकतो आणि झिरो साईड त्यामुळे आपण आभार आप मानतो अकोटीचा आणि तुम्हाला सगळ्या लोकांचं आणि ऑफकोर्स द एंटर टीम oh, जे well, आम्हाला yeah. सपोर्ट करतात हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये प्रथमच थ्री टॅक टेक्नॉलॉजी ही इंट्रोड्यूस झालेली आहे आत्तापर्यंत अल्कलाईन पाणी म्हणलं किंवा त्याचं नाव जरी आलं तर सगळ्यात प्रथम जपान हे देश दाखवायचं कारण त्यांची मोरोपली गेल्या पन्नास ते साठ वर्षापासून ही मोनोपोली त्यांची संपलेली आहे आणि आतापर्यंत एशिया किंवा रेस्ट ऑन दर्ल्ड ही त्यांच्यावर डिपेंडन्सी होती संपलेली आहे आणि फर्स्ट एवर टाईम टाइम मेक इन इंडिया प्रोडक्ट टेक्नॉलॉजी ऑफिशियली पेटिंगेड बाय द इंडस्ट्री बाय अकोरी असं थ्री टॅप हे हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये रुजू झालं आहे आजपासून त्याचं इम्प्लिमेंटेशन पुढच्या एक वीजमध्ये सुरू होईल आणि याचे तीन पार्ट्स आहेत एक आहे कमर्शियल एक आहे सेमी कमर्शियल एक आहे होम तर एका साध्या माणसाच्या घरापासून एका सर्वसामान्यापासून तर इंडस्ट्रीपर्यंत ही टेक्नॉलॉजी वापरली ही केव्हापर्यंत मार्केटमध्ये ही आता पुढच्या वीकमधूनच मार्केटमधून येणार आहे इनफॅक्ट तुम्ही तुम्ही आज जर सांगितलं तर आम्ही तुमची इम्प्लिमेंटेशन एका वीकमध्ये तुम्हाला करू जर तुमचं घर असेल तुमचं रेस्टॉरंट असेल किंवा तुम्हाला या उद्योगामध्ये तुमचं स्वतःचं ब्रँड क्रिएट करायचं माणसाच्या आवघ्यात असेल का हो आता सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट हा प्राईस सेंट्रिक आहे तर ही सामान्य माणूससुद्धा ह्याला अफोर्ड करू शकेल अशी व्यवस्था केलेली आहे त्याच्या त्यासाठी इतकी मशीन केली आमच्या आणि राईट फ्रॉम एखाद्या सामान्य माणसासाठी जर एखादी मशीन घ्यायची झाली जसं तुम्ही आता एखादी टू व्हीलर घेता तर टू व्हीलर घेण्यासाठी जे काही तुम्हाला यंत्रणा लागते बँकिंगची तिथपासून तर इम्प्लिमेंटेशनपासून तर टेक्नॉलॉजी आणि ज्याला सर्वोत्तम टेक्नॉलॉजी ही आपल्या भारतात आलेली याचा सगळ्यात मोठा प्राऊड आहे इंडस्ट्री घेऊन आलेली आहे आणि हे फस्ट टाईम इन द वर्ल्ड होतं याची अत्यंत प्राऊड फिलिंग आहे आम्हाला अँड वी आर एक्स्ट्रीमली हॅपी दॅट इट इज हॅपनिंग फ्रॉम पुणा विच इज द कॅपिटल ऑफ हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्री ऑफ इंडिया एशिया अँड वर्ल्ड थँक्यू